जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत वाढलेले, कडवी लष्करी शिस्त असलेले सरसेनापती संताजी घोरपडे यांना ज्यांनी ठार मारले ते नागोजी माने, त्यांचं राजकीय चरित्र आणि चारित्र्य याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. नागोजी माने हे म्हसवडचे देशमुख होते. ते आदिलशहाचे एकनिष्ठ होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्वराज्य स्थापनेच्या कार्यास पायबंद घालण्यासाठी आदिलशाहीच्या वतीने एकनिष्ठ राहणारे, प्रयत्न करणारे माने घराणे होते. 1665 साली मिर्झा राजे जयसिंग जेव्हा आदिलशाहीवर चालून गेले तेव्हा नागोजी माने यांचे वडील रतोजी माने यांनी आदिलशाहीचे सरदार सर्जा खान यांच्या नेतृत्वात पराक्रम गाजवला. त्यांच्या मोबदल्यात आदिलशाहीने त्यांना अनेक गावांची देशमुखी व सरदेशमुखी दिली. नागोजी माने यांना अमृतराव निंबाळकर व हनुमंतराव निंबाळकर यांची बहीण राधाबाई ही दिली होती. नागोजी माने हे देखील आपल्या वडिलांप्रमाणे पराक्रमी होते, पण ते एकनिष्ठ नव्हते. ते राजकीय डावपेची व मुत्सद्दी होते. त्यांनी 1678 सालीच मोगलांशी संधान बांधले. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्य संपून टाकण्यासाठी औरंगजेब बादशहा स्वतः दक्षिणेत येतो आणि स्वराज्य नष्ट करण्याचा प्रयत्न करतो, पण तो करू शकत नाही. औरंगजेबावर ही नामुष्कीची वेळ येते. त्यामुळे औरंगजेब बादशहाने आपला मोर्चा आदिलशाहीकडे वळवला. एप्रिल 1685 साली आदिलशाहीवर आक्रमण केलं. आता ही बातमी नागोजी मानेंना अगोदर कळाली आणि अगोदर संधान बांधून असल्याने एक महिना अगोदर म्हणजे मार्च 1685 सालीच ते मोगलांकडे दाखल झाले आणि मोगलांच्या वतीने त्यांनी पराक्रम गाजवला. पुढे औरंगजेबाने 1686ला आदिलशाही जिंकून घेतली आणि नंतर कुतुबशाही जिंकून घेतली. 1689ला छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करून त्यांची हत्या केली. स्वराज्याची राजधानी रायगड जिंकून घेतली. येसुराणी व शाहू यांस कैदेत टाकले. त्यांनी मराठ्यांचे गड, किल्ले, मुलूक ताब्यात घेतला. आता त्याच वेळेस स्वराज्यातले जी मावळे होती, जी सरदार होती, किल्लेदार होती, ती मोगलांकडे स्वार्थापोटी किंवा भीतीपोटी ते मोगलांकडे गेले आणि नागोजी माने तर अगोदरच गेलेले होते. पुढे संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण यांसारखे अनेक स्वराज्यनिष्ठ शूरवीर पराक्रमी मातब्बर सरदार होते. त्यांनी परत आपले गडकिल्ले आणि आपला मुलूक आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली. त्या काळामध्ये छत्रपती राजाराम महाराज जिंजीच्या किल्ल्यात होते आणि जुल्फिकार खानाने रायगड किल्ला जिंकून मग औरंगजेब बादशहाने त्यांना जिंजीच्या किल्ल्याकडे पाठवून दिले. त्यावेळेस या चौघांनीही औरंगजेबांच्या फौजेच्या विरोधामध्ये पराक्रम गाजवला, त्यांना पराभूत केलं. आणि तेव्हा नोव्हेंबर 1690 साली नेमाजी शिंदे, मानकोजी पांढरे आणि माने, नागोजी माने हे स्वराज्यामध्ये आले. त्यांनी स्वराज्याच्या बाजूने पराक्रम गाजवला, पण नागोजी माने यांच्याकडे स्वराज्य निष्ठा नव्हती. ते 1695-96 पर्यंत ते स्वराज्याशी एकनिष्ठ राहिले. ज्यावेळेस सेनापती संताजी घोरपडे आणि छत्रपती राजाराम महाराज, धनाजी जाधव यांच्यामध्ये वितुष्ट आले आणि छत्रपती आणि धनाजी जाधव हे संताजी घोरपडे यांच्यावर चालून आले, त्यावेळेस त्यांच्यासोबत अमृतराव निंबाळकर होते. अमृतराव निंबाळकर 1693 पर्यंत मोगलांकडे होते. परत ते 1695 मध्ये मोगलांकडे गेले. परत मग 1696 मध्ये छत्रपती राजाराम महाराजांकडे स्वराज्यामध्ये आले. आणि यावेळेस आपल्या सर्वांनाच माहित आहे की सरसेनापती संताजी घोरपडे यांनी छत्रपती राजाराम महाराजांना नम्रपणे कैदेत टाकले आणि धनाजी जाधव यांनी पलायन केले. अमृतराव निंबाळकर यांना कैद करून हत्तीच्या पायाखाली देऊन ठार मारले. या गोष्टीचा राग नागोजी माने यांची पत्नी राधाबाई यांना खूप होता. नागोजी माने यांना देखील वाईट वाटले आणि अशा वेळेस एकाच वेळेस औरंगजेबाची फौज गाजीउद्दीन खान फिरोज जंग संताजी घोरपडेंवर चालून आला. छत्रपती राजाराम महाराज आणि जे धनाजी जाधव आहेत, धनाजी जाधव यांनी देखील संताजी घोरपडे महाराष्ट्राकडे येत असतो त्यांचा पाठलाग केला आणि नागोजी माने आणि त्यांच्या पत्नीला संताजी घोरपडे यांचा राग होता. आणि अशा वेळेस सरसेनापती संताजी घोरपडे हे आपल्या काही मावळ्यानिशी साताऱ्यातील शंभू महादेवाच्या डोंगरामध्ये आले आणि त्या ठिकाणी ते राहू लागले. आता राधाबाईला आपल्या भावाच्या हत्येचा बदला घ्यायचा होता आणि नागोजी माने त्यांच्या फौजेने आता 95-96 पर्यंत नागोजी माने हे स्वराज्यासोबत एकनिष्ठ होते, छत्रपती राजाराम महाराजांसोबत, पण पुढे त्यांनी मोगलांसोबत संधान बांधायला सुरुवात केली. आणि मग ज्या वेळेस संताजी घोरपडे हे ओढ्यामध्ये सकाळी आंघोळ, निशस्त्र आंघोळ करत असते वेळेस आंघोळ केली आणि सूर्याला अर्घ्य देत असते वेळेस नागोजी माने यांच्या सैन्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला आणि त्यांचं डोकं हे शरीराचं वेगळं केलं. आणि त्या ठिकाणी त्यांच्या पाठलाग करणारे मोगलांचे सरदार गाजीउद्दीन खान फिरोज जंग होते, आघाडीवर लुत्फुल्ला खान होता. मग त्यांनी ते संताजी घोरपडे यांचं डोकं, यांचं शिर लुत्फुल्ला खानाच्या माध्यमातून गाजीउद्दीन खान फिरोज जंग यांच्याकडे पाठवलं. त्यांनी औरंगजेब बादशाहांकडे पाठवलं आणि नागोजी माने यांनी परत मग मोगलांकडे जाऊन, औरंगजेबांकडे जाऊन आपण अगोदर जे गुन्हा केला त्याची माफी मिळवली, परत वतन आणि जहागिरी मिळवली. अशा पद्धतीनं स्वराज्याशी एकनिष्ठ राहणारा, एकनिष्ठ न राहणारा नागोजी माने होता. फक्त प्रत्येक वेळेस तो आपला स्वतःचा फायदा घेत होता आणि स्वराज्याशी एकनिष्ठ असणारे सेनापती संताजी घोरपडे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत वाढले होते आणि त्यांचा खून आपल्याच माणसांनी करावा नागोजी मानेंसारख्या आणि त्यांचं डोकं औरंगजेबांकडे पाठवावं. संताजी घोरपडे यांनी स्वराज्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ राहिले आणि आपल्याच माणसांनी त्यांना मारावं, हे जेव्हा आपण पुस्तकात वाचतो किंवा एखाद्या ठिकाणी ऐकतो, त्या गोष्टीचं आपल्याला आजही दुःख झाल्याशिवाय राहत नाही. आणि आजही आपल्याला नागोजी माने ही प्रवृत्ती आहे आणि ती प्रवृत्ती आपल्याला आजही बघायला मिळते. आणि शेवटी मी एवढंच सांगेल की सेनापती संताजी घोरपडे हे स्वराज्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ होते, पण आपल्याच माणसाने त्यांचा घात करावा, घात करून मारावं, यासारखं दुर्दैव नाही.